नमस्कार. काय म्हणते तुमची राशी? कसा राहील आजचा दिवस, आठवडा, महिना आणि वर्ष? दररोज सकाळी पंचांग पहा, समजून घ्या सर्व काही. करा नियोजन, साधा उत्कर्ष. करा नियोजन, साधा उत्कर्ष. कधी धावायचं, कधी थांबायचं, कधी काळजी घ्यायची, कधी बिनधास्त काम करायचं. कसे व्हाल लखपती करोडपती? व्यक्तिमत्व, कुटुंब, शिक्षण, नोकरी, प्रेम, विवाह, व्यवसाय, भाग्य, कर्म, लाभ, खर्च. कोणत्या काळात कसं वागायचं जाणून घ्या तुमचं Rashi bhavishya आणि करा नियोजन आयुष्याचं. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, जॉईन करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.